नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली असून मागील काही महिन्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये शासनाकडून जमा केले जात आहेत. त्यामुळे महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत असून या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे उचलण्यासाठी सरकारच्या लाडक्या बहिणींची बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. त्याचबरोबर महायुती सरकारची ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात पूर्णपणे यशस्वी झाल्याने महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणीकडून या योजनेचे मोठे स्वागत केले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने महायुतीच्या कार्यकाळात विविध योजनाद्वारे केलेल्या कामाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान यात्रा व्हॅन रथाद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रातून सुरू केली असता या लाभार्थी सन्मान यात्रेचा रथ आज किनवट आदिवासी बहुल भागातील इस्लापूर येथे पोहोचला असता किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लाभार्थी सन्मान यात्रा रथाद्वारे इस्लापूर येथील नागरिकांना व महिलांना विविध योजनांविषयी माहिती देण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी अल्लेवार, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, किनवट पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, परुटीचे माजी सरपंच गोविंद दासरवाड, भाजपाचे विष्णू राठोड, अपारापेठचे गंगा रेड्डी, नंदगाव तांडा येथील दिगंबर आडे, इस्लापूरचे माजी सरपंच देविदास पळसपुरे, सूर्यकांत बोधनकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. लाभार्थी सन्मान यात्रेचा रथ इस्लापूर येथे पोहोचताच ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने येथील ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दस्वार यांनी आमदार भीमराव केराम यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी भाजप सरकारने विविध योजनेच्या माध्यमातून विविध विकास कामे केली अशा विविध विकास कामाच्या पुस्तिकेचे व गणरायांच्या आरती पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर टी शर्ट देखील वाटप करण्यात आले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.